छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आपल्या सांस्कृतिक परंपरेला आणि महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी जळगाव येथे प्रथम भुलाबाई महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. जिल्ह्यातील अनेक संघांनी महोत्सवात सहभाग नोंदवला होता. छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह, जळगाव येथे तीस रोजी आयोजित केलेल्या केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित ललित कला संवर्धिनीतर्फे जिल्हास्तरीय भुलाबाई महोत्सव स्पर्धेमध्ये तोरणाळे येथील काशीराम आनंदा विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावलाय. भुलाबाईची सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी, हा वारसा नवीन पिढीमध्ये मुलींपर्यंत पोहोचवण्यासाठी भुलाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धकांनी मात्र जिल्हाभरातील अनेक उपस्थितांची मने जिंकली. विजेत्या संघाला जळगाव येथील खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख पाच हजार रुपये बक्षीस देऊन गौरवण्यात आलंय. विजेत्या संघाला शाळेचे मुख्याध्यापक एम ए पाटील सर आणि भाऊसाहेब एम बी पाटील यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख ज्योती रैसवाल, मनीषा पाटील, गजानन पाटील, गौरव पाटील, वादक धोंडू महाराज यांचे सहकार्य लाभले. तसेच ज्ञानेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ शैक्षणिक संस्थेचे चेअरमन सुपडूसिंग पाटील, व्हाईस चेअरमन सरदारसिंग पाटील, सचिव प्रतापसिंग पाटील, ज्येष्ठ संचालक बाबुराव पाटील तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ, शिक्षक वृंद, कर्मचारी, पालकवर्ग, ग्रामस्थ यांनी यशस्वी संघांचे अभिनंदन केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.